तर काही जस्ट आम्ही ऐरोलीचा टोल नाका क्रॉस केलाय आणि तो मागच्या टायरमध्ये हवाच नाही. थोडं दिलं.
थोडंसंच दिलं. सो आता आम्ही निघालोय जीजूची गाडी.
ते गाईस, कसे आहेत तुम्ही सर्व? तर मजेतच असणार आहे. तर आज नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे संध्याकाळी म्हणजे 4 वाजता डोंबिवलीला, कारण की रक्षाबंधनच्या दिवशी मी गेलो नव्हतो सोनली ताईकडे राखी बांधायला, त्यामुळे आम्ही लोक आज जाणार आहे. तर पप्पा I think गेलेत, अल्पिता पण निघालीच असेल, हा गेली. आता मम्मी आणि मी जस्ट कामाला जाऊन लगेच येणार आहे. तर 4-5 वाजेपर्यंत आम्ही निघू डोंबिवलीला जायला. तर तोपर्यंत तुम्ही नवीन कोणी असेल चॅनलवरती तर लवकर जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या अजून तुम्ही ओल्ड व्हिडिओ पाहिला नसेल माथेरानचा तर तो जाऊन पण तुम्ही नक्की बघा. तर आलोच. तर काही आता मी निघालोय जस्ट ना, आत्ताच घरी आलोय. तर वाजलेत किती, 5:30 वाजलेत, कारण की 1 तास आमचा घड्याळ पाठी आहे. तर आत्ताच जस्ट आलो, फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. आणि गाडी पण आपली बघू शकता तिथं उभी आहे, नंबर प्लेट दिसतोय. तर आता मम्मीने सर्व बॅग्स वगैरे पॅक केलेत. तर तुम्हाला भेटू ताईकडे गेल्यानंतर. आणि आज आम्ही खूप स्पेशल ठिकाणी जाणार आहे नाईटला, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा, त्याने तुम्हाला समजेल की आम्ही कुठे चाललोय. आणि जेही नवीन असतील त्यांनी अगोदर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर आलो गाडीच्या खाली आपण, म्हणजे गाडीच्या इकडे आल्यानंतर तुम्हाला भेटतो. तर काही जस्ट नाव आता आम्ही निघालोय, तर बॅग वगैरे सेट झालेले आहे, तर तुम्हाला मी पुढे जाऊन भेटतो. तर काही जस्ट आम्ही ऐरोलीचा टोल नाका क्रॉस केलाय आणि तो मागच्या टायरमध्ये हवाच नाही. मगाचपासून मला नोटीस होत होतं की पाचच्या टायरमध्ये हवा नाहीये, तर एक टायर पंक्चर निघाला. तर इथे थांबलोय, पुढे टोल नाका ऐरोलीचा. कारण की गोरेगाव पासून मी जेव्हा निघालो तेव्हापासून कंटिन्यू टायरमध्ये हवा मला वाटत होतं की नाहीये करून, बोललो की चेक करून घेतो, तर पाचच्या टायरमध्ये हवाच नव्हती 10 पॉईंट, आणि पुढच्या टायरमध्ये तर हवाच नव्हती. तर हा बोलला मी चेक करून घेतो, एक पंक्चर तर भेटलाय आपल्याला. वही है ना, एक ही है रे, बाकी मैं बनाया था.
इतना सारा है।
पंचर कैसा हो गया, लोड वोड भी कितना खराब है यार ना,
अभी देखो, अभी जल्दी बनाया रात में।
वही तो बोल रहा हूँ.
5 मिनट में बन गया था इसका।
आ रहा है क्या?
बड़ा हो गया ना भाई,
मजबूत पंचर गाड़ी झाली है.
ये सब ऐसे ही होता है।
हाँ.
जो बना पंचर लीकेज होता है ना, जल्दी सक्सेस नहीं होता।
हाँ, तो क्या करना पड़ता है फिर?
तो एक मोटा रस्सी डाल दो।
तर म्हणजे पंचर बघून घेतलं तर टेन्शन नाहीये. पंचर आता बनतोय. मैं अपना YouTube पे चैनल है, तुम्हारा ब्लॉग आ जाएगा, तुम भी दिखोगे, कल पोस्ट हो जाएगा. भाव बोलतो की हा मोठी धागा आहे आणि ते बारीक वाले. हा बोलतो हा टाकल्यानंतर पंचर एकदम ओके होऊन जात. आलंय, बैठ जाएगा ना प्रॉपर?
अरे
गम ज्यादा लगा दे भैया.
ये काम तो कोई
मेरा एकदम मम्मी रहेगी तो भाई टेंशन आता, अकेला रहूंगा तो क्या करते, कोई टेंशन नहीं है. पहले मम्मी थी यार, ये बोला जरा दिखा देता हूँ. पंचर बस फुल बसलाय. तर सर्व पंचर वगैरे भेटल्यानंतर झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. बाय. तर ऍक्च्युअल मध्ये गाडीचा टायरच पंचर झाला, तर तो बोलतो भाई ट्यूबलेस टाकून द्या, कारण की जो एवढ ते बघा प्रॉपर मध्ये एवढा मोठा होल झालाय गाडीत. मम्मी खाते लाडू आणि माझी गाडी आहे तिथं बिचारीच्या पाचचा टायरच निघालाय, कारण की तो बोलला भाऊ तुझ्या टायर मध्ये खूप मोठा होल झालाय, मी आता बनवून घेईल पण परत तुला त्रास होईल, त्यापेक्षा तू ट्यूबलेस टाक. तर ऍक्च्युअल मध्ये मी हे टाकून घेतोय, पॅच लावायचं आहे आणि मग हे टाकून घेईल. तर तो आता गाडीवर ना टायरवर नाचतोय. आणि इथं मंदिर आहे मस्त साईबाबांचं, बाबा बसलेत आणि आपली गाडीचं टायर बदललं जातो. आणि वाजलेत 6:30 आणि निसर्ग वातावरणामध्ये टायर माझा बदलला जातोय. टायरची विंग काढली आहे आणि तुम्हाला पंचर दाखवतो गाडीमध्ये किती आहेत. आम्हाला झालाय भरपूर लेट डोंबिवलीला जायला. काय माहिती कोणाची पनवती लागली, पनवती लोक.
तर आता ती पॅच लावणार आहे टायरवरती. जाम लेट झाले आम्हाला ॲक्च्युअलमध्ये. आतापर्यंत आम्ही घरी पोचलो असतो, पण एवढं बेकार लेट झालंय ना. आणि टायर पण आपला बनतोय आणि गाडी आपली मस्त तिथं उभी आहे.
क्या इंस्टाग्राम पे डालोगे क्या?
YouTube पे भाई, YouTube पे अपना चॅनल है ना.
YouTube पे.
तर आता आपण टायर वगैरे प्रॉपर बनवून घेऊ आणि नंतरला मग तुम्हाला भेटतो. टाईट नॉर्मल करणार. फायनली गाडीचा टायर झालाय कंप्लीट. बहुत लूज आहे रे. शुक्रिया. तर फायनली आपल्या गाडीचं काम झालेलं आहे. आता आपण निघाले. आता ऍक्च्युअल मध्ये टाइम किती झाला तुम्हाला दाखवतो. 6:45 झालेत. ऍक्च्युअल मध्ये आम्ही 6ला आलेलो, आता 6:45 झालेत. आता आपण पहिला निघून जाऊ. चला. तर काही जस्ट ना आत्ता पोहोचलो आम्ही लोक. एवढं ट्रॅफिक ना वैतागून गेलो आणि डॉट 7:30 वाजलेत. मम्मी पण फुल वैतागून गेली आहे. तर आता ऋषालीला कॉल करतो, बघतो कुठपर्यंत आली आहे ती. तर बॅगा वगैरे प्रॉपर वर ठेवून येतो आणि मग तसंच ऋषालीला आणायला जातो. तर थांबा, ऋषालीला पहिला कॉल करतो. तेव्हा मेवा गेलेला आहे. तर जस्ट ना आम्ही आत्ताच पोहोचलो घराच्या आत. जाम ट्रॅफिक. तर देवांश, तर बघा ताईच्या घर नेहमीप्रमाणे कपडे बिपडे लावलेले बघू शकता.
ओले कपडे, पाऊस आलाय का?
तर आता थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. तर जस्ट ना आता ऋषाली आली आहे. ताईला, अल्पिताला आणि जिजूंना आम्ही सांगितलंय की माझ्या मित्राला भेटायला चाललोय, पण ऍक्च्युअल मध्ये ऋषाली आली हे कोणालाच माहित नाही. म्हणून देवा मामी आली हा, सांगायचं नाही गपचूप, ठीक आहे. तर आता ऋषाली स्टेशनला पोहोचली आहे, तर तिला मी आता आणायला चाललोय. तर ती आल्यानंतर आपण भेटू. तर काही जस्ट ऋषाली आली, तर ऋषालीला पिकअप केलं. आत्ताच जस्ट आम्ही आलो. आता वर जातो. ताई वगैरेला काय आयडिया नाहीये की ऋषाली आली आहे करून. तर आता चल चालतच जाऊ. 4 अच्छा चल चल कमॉन. तर दे देवांश, देवांश थांब, वेल रुक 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 देवा, स्लो स्लो. तर कोणाला माहिती नाहीये ऋषाली आली करून. तर आता गंमत बघू काय होते ती. सरप्राईज. तर फर्स्ट मला आलाय, तर सेकंड माळावरती चढतोय आम्ही. मी कपडे पण चेंज करायचे. पहिली गोष्ट फेस वॉश करायचं, पहिला ताईचा लगेच राखी मामीला घ्यायची. सो आले आता सरप्राईज.
कुठे आहे ती धूर, कुठे आहे?
बस बस ये बस.
तर जस्ट आलोय. तर जस्ट नाव सर्व फॅमिली रेडी झालेत. मी पण रेडी झालोय, ताई पण रेडी, अल्पिता पण रेडी, ऋषाली पण रेडी आहे. तर देवांश का रेडी झाला नाही अजून देवांश. आता आम्ही एक धाबा सिलेक्ट केला, आज नाईटला आम्ही जाणार आहे सर्व फॅमिली जेवणासाठी. तर आम्ही चाललो अंगण ढाबा ना, चालू किंवा अंगण ढाबा या दोघांपैकी आम्ही कुठला एका धाब्यावर जाणार आहे आज जेवायला. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि आमचा हा नाईटचा व्लॉग मस्त असेल, पूर्ण बघा. तर देवांश बघा नंगा पुंगा, देवांश नंगा पुंगा, देवांश नंगा पुंगा, देवांश नंगा पुंगा.
जा तू काय करायचं बोल, ऐकते बोल.
तर आता आमची चालली रक्षाबंधन 2 दिवसानंतर.
लेट करायला सु लेट आला बहिणीकडे. ए टिकला
हे पडायचं
असू दे, काय नाही बहिणीची माया. वरती बघ.
नाही शर्टावर जा. देवा सेम सेम, देवा माय माय थोडं दे.
थोडस दिलं.
कॅमेरामॅन नकली आहे.
हे आमची दोघी सेम आहे, आपेची आणि माझी. हा बोल, ऐकते ऐकतो बोल.
हा त्याच्यामध्येच फिरवणार त्याला गाड म्हणून
ब्लू कोणाची आहे? कशी काढणार अशी?
आतून घ्या अशी इथून.
अच्छा, सानूचे कुठे आहे? हा.
सानूची ती लाल वाली आहे, ब्लू वाली अल्पिता, लाल वाली अल्पिताची आहे, ब्लू वाली सानूची आहे, आईची आहे. हा दोन सेम आहेत. झालं.
धन्यवाद ताई.
तर हे घ्या ताई, गोल्डन सोन्याची बॅग हे घे ताई.
हे बघा.
तर ताईला गिफ्ट अनबॉक्सिंग नंतरला कर तुझ्या शॉर्ट्स मध्ये. तर आता
तर काय, हा बोल, ऐकतो मग काय करायचं?
हा टीका पुसून घेतो, नाहीतर ना इथे ना मला ॲलर्जी होऊन जातो. तर हे चला ये. तर गाईज आता आम्ही जस्ट निघालो आहे सर्वजण.
तुम्ही मग दोघं थांबा ना, मी काढतो.
चला तर आता अगं इथं काढ, इकडे लाइटिंग वगैरे चांगली येतील. जसं खाली बघूया ना खाली कसे येतात. तर जिजूंनी घेतला नवीन फोन Vivo 14 Pro, 40-40 हजार का फोन लिया जिजूंनी, 50.
या ना.
आणि हा बघा 60 हजाराचा फोन घेऊन बसलाय.
थोडी मान या या खायला.
फोटोशूट चालू आहे. आता आम्ही सर्व निघालोय जाण्यासाठी. सरप्राईज हा होता की आम्ही देतोय जिजूंना आणि ताईला धाब्यावर जेवणाची पार्टी. असं म्हणजे सरप्राईज देत नाहीये, असंच आमचं मन झालं की चल रक्षाबंधनाच्या दिवशी जाऊ आणि कुठेतरी म्हणजे बाहेरच कुठेतरी जेवायला जाऊ. तर त्यासाठी आम्ही एक धाबा चॉईस केलाय, अंगण करून धाब्याचं नाव आहे. तर तिथं आता आम्ही चाललोय. तर इथं यांचा बाजार चाललाय. स्वतः लीफ माली आहे.
पप्पाची तब्येत ठीक नाही वाटत आहे डोळ्यांनी.
पप्पांना झोप आली.
एकदम सॅड सॅड वाटत.
आजच नाही नाही बोले. झोपले, झोप आहे.
आता जिजू गाडी काढतोय, हे लोक पुढे गेलेत गर्ल्स, आणि मी आता गाडी चालू करतोय. तर आपल्या गाडीत पेट्रोल तर फुल आहे. तर पेट्रोल फुल आहे. डोंबिवली तर गोरेगाव 52 किलोमीटर आहे. आता आम्ही निघालोय इकडून जाण्यासाठी. तो भेटू तुम्हाला थोड्या वेळात. आता आम्ही बघू ऍडजस्टमेंट कशी आम्ही गाडीमध्ये बसतो ते, कारण की एवढीच्यासाठी आहे ना ऍक्च्युअल मध्ये रिक्षेवाले येत नाहीत. तर आता आम्ही निघालोय, तर भेटू थोड्या वेळात. बाय. आम्ही
सो आता आम्ही निघालोय. जिजूची गाडी पार्टी आहे, अजून दिसत आहे.
गेली पुढे, गेली गेली पण नाही, पुढे गेले ते बघ.
गेली. हा, गेली मागे. गेले काय? हा ग. सोनालीताई आणि जिजूची गाडी दिसली आहे.
जिजू फुल, जिजू काय ऐकत नाहीयेत.
फुल स्पीड मध्ये आहेत. बाय बाय, जेवा जेवा.
तर गाईज मी, मम्मी आणि ऋषाली आम्ही तिघांनी एका गाडीवर ऍडजस्टमेंट केलेत. पुढच्या गाडीवर जिजू, अल्पिता आणि ताई आणि देवांश हे लोक गेलेत. तर पप्पा मागे आहेत. तर जिजू आता येताना पप्पाला घ्यायला येतील. तर आम्ही निघालोय, समथिंग 9 वाजलेत, म्हणजे 8:45 झाले. तर आम्ही निघालोय जेवायला जाण्यासाठी. तर डायरेक्ट तुम्हाला हॉटेलला जाऊन भेटतो. बाय.
सो फायनली आम्ही पोहोचलोय.
उतरा उतरा.
हो, उतरा म्हणजे काय? उतरायला नको, उतरा उतरा करतोय, काय उडी मारायची?
अरे आम्ही पेट्रोल पंपावर आलो, मला वाटलं लेफ्टला आहे, परत ते फिरलो, त्याला मला फोन करतो. तर गाईज आम्ही आता अंगण धाबाच्या इथं आलेलो आहे जस्ट. तर आता अंगण धाब्याच्या इथं आलोय. तर आता इथून निघू आम्ही. तर आता जिजू आणि पप्पा, जिजू पप्पा नानाला गेलेत वाटतं. तर आता ताई वगैरे व्लॉग वगैरे बनवते. तर चल आपण आज जाऊ ना, चल. तर आता आपण आज जातोय. ताई आणि जिजू वगैरे येतात आहेत, तर बघू. अगं दूर तू नाही म्हणत आहेस, ही येता.
नको काम नाही माहित.
चला, तर आता आम्ही जस्ट आज चाललोय. आता बघू कुठं फॅमिली काउंटर आहे तो. तर बघू आज काय खायला भेटतंय अँड काय नाही ते. तर आहे प्रॉपर व्ह्यू. फ्लॅट चालू करायचा आणि मग दाखव, तर प्रॉपर तुला येईल. ते आता हे हिरो इथे इथे प्रॉपर आम्हाला हा सिटिंग दिली आहे आणि बरं आहे, सही आहे वन साइड. तर सिटिंग आमची आहे. तर हा पूर्ण व्ह्यू आहे धाब्याचा. सही आहे ना? हा सिटिंग बरी आहे ना वन साइड. तर आता आम्ही बसतोय. नेक्स्ट टाइम आपण शालू पण विजिट करू पण तर आता आम्ही इथे बसतोय आणि इथे प्रॉपर हा पंखा लागा बस. तर आता आपण इथे बसतो प्रॉपर. हा जॉईन कर, मी इथे बसतो. जॉईन करलो ना बॉस पहिले तू इथे, तू बस इथे. मग जॉईन करू मतलब काय मग?
तू इथे ये.
इथे दोन जण बसतील आणि इथे दोन जण बस.
जिजू बसेल ना मामा.
तर आता आम्ही जस्ट नाव आलोय धाब्यावर. समोर चाललंय साऊंड प्ले. तर आता मेनू आलाय, तर आता मेनू मध्ये बघू काय प्रॉपर. तर ओके, आता बघू आपण.
खूप गेला वाटतं.
हो इथे बसा.
इथं मी तुम्हाला सोडला, मी मानपाड्याला पोहोच,
तर आम्ही नॉर्मली सर्व ऑर्डर देऊन झालोय. आता इथं फोटोशूट चाललेत. देवान तिथं चाललाय डान्स डान्स.
यांना कुठे जाणार? यांना कसं कॉन्टॅक्ट केलं तुम्हाला मग?
आता आम्ही मागवले. हा व्ह्यू पूर्ण हॉटेलचा.
मी मानपाड्यापर्यंत पोहोचलो.
तर आता बघू. हे बेसिंग कुठे लांब आहे?
एकच समोर तिकडं तो जिम
चालू ना. तर आमचं स्टार्टर आलेलं आहे आणि इथं फोटोशूट चाललाय.
कोणाचं काढायचं आहे?
तर जस्ट आमचं स्टार्टर आलेलं आहे, एक चिकन चिल्ली आणि चिकन क्रिस्पी. स्टार्टर जास्त का नाही मागवायचं माहितीये?
तर जस्ट आम्ही आता
नाहीतर मग जेवण जात नाही. काही फ्लॅट चालू कर जा.
काय मागवलं?
हे आला देवाच्या घराला, देवाचा.
येतोय का?
देवांश वाव नाईस, बस झालं. काय काय कुठं आता आमच्या आऱ्यात रोटी नान वगैरे आणि आम्ही मागवले मुर्ग मसाला.
हा.
मुर्ग मसाला
मसाला आणि
हे आम्ही आत कर त्यांना प्रॉपर देऊ दे. तर आता प्रॉपर आहे बघा रोटी नान बिन.
विशाली बोल, सगळं विशाली खाणार आहे.
दहा दे दो सब कर, सब कर, हा कर दो. तर आता प्रॉपर सर्व करतो आम्हाला. अरे एक एकीने बोला, ब्लॉगर YouTube ब्लॉगर एका एकीने बोला. तर आता बघू याची टेस्ट कशी लागते ती, कारण की हे रेकमेंड ह्या दोघांनी केलंय, एक ताईने आणि एक जिजूंने. तर आता हॉटेल तर टेस्ट बघायचं. हा त्यात रोटी. अरे कुठे गेला? अगं दूर सर्व कर, मी ब्लॉगर नकली आहे.
मी मागे डायरेक्ट माने घालून बसले. विशाली
घ्या रोटी, तुमची कोणती ती साधी? ते बघा आम्ही मुर्ग मसाला मागवलाय.
मी भरवू का तू खातो?
आता सर्व वेगळी वेगळी एकाला सुरुवात करा, सोडून द्या.
तर आता मी मुर्ग मसालाची टेस्ट करतोय.
कसं आहे?
माझा टेस्ट बाबा खायचं माझा. हा ना.
चल हा जा वा असं. काही आता जस्ट आम्ही निघालोय, तर मस्त झालं एकदम फुल टाईट फोट एकदम. दादा इथं फोटोज वगैरे काढणार आहेत. तर जिरवायला चाललेत का तुम्ही लोक? ते बघा अल्पिता आणि देवांश जेवलेत आणि आता जिरवायला चाललेत.